अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सरकारला इशारा, कामगार विरोधी चार श्रमसंहिता तातडीने मागे घ्याव्यात. केंद्रातील मोदी आणि राज्यातील भाजप प्रणित महायुतीच्या सरकारने कामगार सुधारणेच्या नावाखाली भांडवलदार वर्गाच्या हितासाठी जुने कामगार हिताचे चौवेचाळीस कायदे रद्द करून त्याऐवजी सरकारच्या हिताचे चार संहिता अंमलात आणण्यासाठी एप्रिल महिन्यापासून त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे. या श्रमसंहिता कामगार वर्गाच्या विरोधातील असल्यामुळे सरकारने त्या तातडीने रद्द कराव्यात, असे मत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य अध्यक्ष शुभा शमीम यांनी जळगाव जामोद येथील अधिवेशनाच्या वेळी त्यांनी व्यक्त केले. अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या पाचव्या जिल्हा अधिवेशनाचे जळगाव जामोद सखाराम महाराज मंगल भवन येथे संघटनेचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले.
पण पगार वाढवायची मात्र बात करायची नाही. जबाबदाऱ्या
संघटनेचे पाचवे जिल्हा अधिवेशन या अधिवेशनाचे उद्घाटन सकाळी अकरा वाजता राज्य फेडरेशनच्या अध्यक्षा शुभा शमीम यांच्या हस्ते करण्यात आले. या अधिवेशनाला मुख्याने आंबेडकरी चळवळीचे तथा सामाजिक कार्यकर्ते भाऊ भोजने यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करून अधिवेशनाला शुभेच्छा दिल्यात. या अधिवेशनात अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या गेल्या तीन वर्षातील आंदोलनात्मक व संघटनात्मक कार्याचा अहवाल संघटनेच्या जिल्हा सचिव प्रतिभा पाटील यांनी मांडला. त्यावर जिल्ह्यातील प्रतिनिधींनी चर्चा करून त्यास समर्थन दिले. तसेच नवीन आंदोलनाची दिशा या अधिवेशनात ठरवण्यात आली. या अधिवेशनाला जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातील सेविका मदतनीसांचे प्रतिनिधी या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की हे नवीन शैक्षणिक धोरण जे शिक्षण आहे ते सर्व ग्राहक असं समजू नये, तर बालकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे, विकास करून घेण्याचा अधिकार आहे. त्या अधिकाराचा उपयोग त्या बालकांनी करून घ्यावा ही परिस्थिती कोणी निर्माण करायची? सरकारने. आणि संविधानाने, आपल्या देशाच्या घटनेने सरकारला ती जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणूनच शिक्षणाचा अधिकार कायदा सरकारला करावा लागला. अनेक वर्ष सरकारने तो कायदा केलेला नव्हता, पण डाव्या पक्षाचे जेव्हा खासदार जास्त संख्येने होते त्या काळामध्ये युपीए सरकारला तो कायदा करावा लागला, शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा. आणि शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा हा आज धोक्यात आलेला आहे, कारण हेच शिक्षण बाजाराकडे सोपवण्याचा पूर्ण मानस या भाजप सरकारचा झालेला आहे.
ज्याला परवडेल त्यांनी शिक्षण घ्यावं. फक्त प्राथमिक शिक्षणापर्यंत आठवीपर्यंतची जबाबदारी सरकारची, त्यानंतर मात्र सरकारची जबाबदारी नाही. पूर्वी कसं होतं की कॉलेजेसचे सुद्धा अगदी किमान थोडीशी फी देऊन कॉलेज शिक्षण होत होतं, पण आता तसं होत नाही. आता कॉलेजच्या शिक्षणाला हजारो लाखो रुपये लागतात. या सरकारला जे एन यू सारखी विद्यापीठं चालत नाहीत, ती खुपतात त्यांच्या नजरेमध्ये, कारण जे एन यू मध्ये अत्यंत जागतिक पातळीचं शिक्षण हे जेमतेम वर्षाकाठी हजार दीड हजारामध्ये मिळू शकतं. ते त्यांना नकोय. कारण का तर गरिबांची मुलं शिकतील, गरिबांची मुलं पुढे जातील, आणि म्हणून सरकारी व्यवस्थेमध्ये शिक्षण ठेवायचं नाही, त्याचं खाजगीकरण करायचं. म्हणजे फक्त थोडा मोठ्यांची मुलं शिकतील, गोरगरिबांची शिकणार नाही. हेच तर सगळं चाललेलं आहे. संपत्तीचं केंद्रीकरण, ज्ञानाचं केंद्रीकरण, सगळ्या गोष्टीचं केंद्रीकरण करण्याचं काम हे सरकार करतंय. आणि मग त्यांनी आणलेलं हे शैक्षणिक धोरण आहे, त्याचा अभ्यास केल्याशिवाय आपण हुरळून जायचं का की अरे वा वा आम्हाला शाळेला जोडणार. अरे शाळेला जोडणार म्हणजे काय करणार? तुम्हाला शिक्षिकाचा दर्जा देणार, तुम्हाला चाळीस पन्नास हजार पगार देणार, तुम्हाला वेतन श्रेणी देणार, तुमचा दर्जा सुधारणार नाही. ते विचारायचंच नाही, ते बोलायचंच नाही. फक्त शिक्षकांनी आराम करायचा आणि शिक्षकांचं काम तुम्ही करायचं, याच्यासाठी शाळेला जोडणं. तर म्हणून आपण नवीन शैक्षणिक धोरणाला विरोध केला. आपण हे सगळं मांडलं तर ज्या कृती समितीतल्या संघटना होत्या त्यांना सगळं बहुतेक डोक्यावरूनच गेलं. आता चार वर्षानंतर, चार वर्ष आपण सतत विरोध करतोय, चार वर्षानंतर आता परत सांगतायत की अरे शाळांना जोडणार आहेत आणि आम्हाला सहा महिन्याचं ट्रेनिंग आहे, वर्षाचं ट्रेनिंग आहे आणि काय करणार आहे, हे करणार आहे, पुस्तक देणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. मी म्हटलं चार वर्षापूर्वी मी लेख लिहिला.